नमस्कार, आज आपण सातारा स्पेशल कंदी पेढे बघणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पेढ्यांना रंगसुद्धा किती मस्त सुरेख आलेला आहे आणि अगदी परफेक्ट असे कंदी पेढे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, जसा परफेक्ट कंदी पेढ्यांना रंग असतो तसाच आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कंदी पेढे बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्याची आवश्यकता नाही आहे आणि इथे आपण झटपट कंदी पेढे बनवणार आहे. त्यासाठी मी खवा घेतलेला आहे आणि साखर लागणार आहे. बस दोनच वस्तूंपासून आपण कंदी पेढे बनवणार आहे. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूया बनवायला. त्यासाठी गॅसवरती एक कढई घेतली आहे मी. कढईमध्ये हा खवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. या खव्याचे मी तुकडेच करून घेतलेले आहेत. जास्त आपल्याला किसून वगैरे घ्यायची आवश्यकता नाही आहे. अगदी एक ते दोन मिनिटात आपला खवा पूर्णपणे वितळून जातो. खवा कढईमध्ये टाकल्यानंतर आपल्याला असा थोडासा चमच्याने फोडून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर वितळेल. पेढे बनवायला घ्यायच्या आधी खवा एक तास आधी बाहेर काढून ठेवा फ्रीजच्या, म्हणजे तो रूम टेम्परेचरवर येईल. आपण झटपट कंदी पेढे बनवणार आहे, त्यामुळे आपण दूध वगैरे या ठिकाणी घेतलेले नाही आहे, खवाच घेतलेला आहे डायरेक्ट. दूध आटवण्यात आपल्याला भरपूर वेळ जातो, त्यामुळे आपण आज खव्यापासूनच कसे बनवायचे ते बघणार आहे. हे बघा, आपला खवा असा वितळायला सुरुवात झालेली आहे. खवा वितळल्यानंतर आता आपल्याला एक ते दोन मिनिट असा परतवून घ्यायचा आहे. म्हणजेच खव्याचा जो बेसिक स्मेल असतो तो निघून जाईपर्यंत आपल्याला एक दोन मिनिट परतवून घ्यायचा आहे, तूप सुटेपर्यंत छान. हे बघा, आता आपल्या खव्याला तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजलाच आता आपण यामध्ये साखर टाकून देऊया. जास्त वेळ आपल्याला आधी परतवत बसायचं नाही आहे, नाहीतर खवा असा पूर्ण मोकळा मोकळा होऊन जाईल. खव्याने तूप सोडलं की आपल्याला लगेच साखर टाकून द्यायची आणि साखर आपल्याला आता छान मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी अडीच वाटी खवा घेतलेला आहे, त्यासाठी मी एक वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही गोड आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जास्त गोड खात असाल तर एक वाटी घ्या आणि कमी खात असाल तर पाऊण वाटी घेतला तरी चालेल साखर. हे बघा, आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या खव्याला साखरेचं पूर्ण पाणी सुटलेलं आहे. आपल्याला कुठंही सोडायचा नाही आहे खवा, सतत हलवत राहायचं आहे आणि कंटिन्यू इथं उभं राहूनच आपल्याला ही पूर्ण प्रोसेस करायची आहे.
अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपल्या पेढे बनवून तयार होतात. फक्त सतत हलवत राहायचं, नाहीतर पूर्ण खवा खाली लागण्याची शक्यता असते. आणि आपल्याला पेढ्यांची पूर्ण प्रोसेस मंद गॅसवरतीच करायची आहे. आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. हे बघा, आता आपल्या खव्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. खूप मस्त रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता सुद्धा आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि खवा खव्याची क्वांटिटी अगदी अशी थोडी कमीसुद्धा झालेली आहे. साखरेतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता या स्टेजला मी थोडासा खवा एका प्लेटमध्ये काढून बघते आणि जो थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचा, हे बघा, असा थोडासा थंड झाल्यानंतर असा हातावरती घेऊन त्याचा गोळा बनवून बघायचा आहे. या पद्धतीने आपल्याला असा गोळा बनवून बघायचा आहे. असा गोळा झाला म्हणजे आपल्याला लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन तीन मिनिट असा परतवून घ्यायचा आहे खवा, कारण कढई गरम असल्यामुळे खवा खाली लागण्याची शक्यता असते. दोन ते तीन मिनिट परतवून झाल्यानंतर आता मी हा खवा एका प्लेटमध्ये काढून घेते. या पद्धतीने मी पूर्ण खवा काढून घेतलेला आहे कढईमधून आणि आता हा खवा आपल्याला थंड होईपर्यंत असाच सोडून द्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही रात्रभरसुद्धा असा राहू देऊ शकता. हा वरती फ्रीजमध्ये जर ठेवत असाल तर हा एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा, नाहीतर पूर्ण खवा असा ड्राय होऊन जाईल आपला. खवा आता थंड झालेला आहे. एक एका तास मी असाच ठेवलेला होता हा खवा आणि आता थंड झालेला आहे. या पद्धतीचे आता आपल्याला पेढे करून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त गोल असे गोल आणि खूप चमकसुद्धा आलेली आहे आपल्या पेढ्यांना आणि अगदी साताऱ्याचे परफेक्ट कंदी पेढे जसे असतात तसेच पेढे आपले बनवून तयार होत आहेत. या पद्धतीने मी आता सगळे पेढे करून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले पेढे किती मस्त चमकदार आणि अगदी परफेक्ट झालेले आहे आणि रंगसुद्धा खूप मस्त आलेला आहे. अगदी ओरिजिनल साताऱ्याचे कंदी पेढे ज्या त्याच प्रकारे आपले कंदी पेढे बनवून तयार झालेले आहेत आणि ते सुद्धा अगदी दोन साहित्यांमध्ये. ते बघा, जास्त लॉंग प्रोसेस करायची आपल्याला आवश्यकता नाही आहे. दूध घेतलं तर त्याची प्रोसेस खूप लॉंग असते, त्यामुळे तुम्हीसुद्धा खव्यापासून असे झटपट कंदी पेढे बनवून बघा. आणि आजचा तुम्हाला आपला कंदी पेढ्यांचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.